हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला मी दाखवत आहे ते झेड प्लांट आहे, ते मी कट केलेलं आहे अर्ध्यातनं आणि मग तिथेच लावलेलं आहे बाजूला, कारण ते उंच वाढत चाललेलं होतं, वर फांद्या फुटत होत्या आणि खाली ते मोकळं मोकळंच होतं म्हणून कट केलेलं आहे. दुसऱ्या कुंडीमध्ये ते अपराजिताचं फुलं बीज आलेलं आहे, त्याचं रोपटा बारकं रोपटं आलेलं आहे. तुळस लावलेली आहे नवीन, ते दाखवते. ब्रह्मकमळ आणि जास्वंदाला फुल आलेलं आहे, एक जास्वंद, तेच तुम्हाला दाखवते. सकाळचं मॉर्निंगचं व्ह्यू. सूर्य उगवलेला आहे, बारीक अंकुर आलेला आहे, अपराजिताचं बारीकसं रोपटं आलेलं आहे, तुळस दारात. किती छान वाटते सकाळचं मॉर्निंगचं वातावरण. तुम्हाला मॉर्निंग नंतर मी डायरेक्ट संध्याकाळी भेटलेले आहे, म्हणजे 6 वाजता. तेही मी केंद्रात गेली होती तेव्हाचा व्हिडिओ शूट केलेला आहे. मध्ये मला वेळच भेटला नाही, थोडंसं कामाची गडबड घाई चालू आहे, त्याच्यामुळे मला काही वेळ भेटला नाही दुसरं शूट करायला. इथे तुम्हाला लक्ष्मी कमळ दाखवत आहे, किती छान वाटतं ना ते पाहायला लक्ष्मी कमळ. गुरुवारच्या आरतीला गेले होते केंद्रात मुलाला घेऊन, मुलगी घरी होती आईजवळ, मुलीला सोडून गेले होते मुलाला घेऊन, फक्त दोघाला घेऊन जाणे पॉसिबल नाही आहे, शक्य नाही आहे. हे बघा माझा मुलगा प्रसाद हाताने घेतोय. मुलगा होता त्यामुळे मला काही एवढं शूट व्यवस्थित करता आलं नाही.
परब्रह्म तस्मै श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी।
क्षेत्र द्वीपं मे सवन्तोङ्गिरि वाद्य वाद्यप्रियं वादुभैरव नित्य संपदा विनियोगम। ओम अस्य श्री बटुकभैरव।
केंद्रातून आले लगेच कपडे बदलले, साडी घातली आणि माझ्या नणंदबाईचं अष्टलक्ष्मीचं उद्यापन होतं तिथे गेले होते मी. अष्टलक्ष्मीचं हे करायला उद्यापनाला तिथे गेले होते. तिथलं आहे हे लक्ष्मीचं अष्टलक्ष्मीचं व्रत केले होते त्याने, तिने त्याचं उद्यापन होतं म्हणून सोबत हळदी कुंकूही होतं, तेव्हा तिने बोलवलं होतं तेव्हा तिथे गेले. तिथलाच फोटो आहे हा.